भुरभुर वाटत
बाई माझ्या जीवाला, बाई माझ्या मनाला,
ये भुरभुर वाटत जेजुरीचा देवा
कसा आला माझ्या चौपनी गबाई.
पठाराचा राजा कसा आला माझ्या सोपानी गबाई. हा
हा जेजुरीचा देव,
कसा आला माझ्या सोपानी गबाई. हा
हा पठाराचा राजा, कसा आला माझ्या चौपनी गबाई.
ती जोडी जेजुरीला गेली.
बरोबर.
जेजुरीला गेलं का पहिलं करा नदीवर जावं लागत.
जावं लागतं.
करा नदीवर जायचं, आपल्याकडे शिदा आती आंघोळ पांघोळ करायची, त्या कराच्या पाण्याने देवाला अभिषेक करायचा.
हो.
आपल्याकडे शिदा असेल त्या लोकांना द्यायचा, त्यांच्याकडून ते पाच निवद घ्यायचे, कराबाई पूजा करायची, तरी भंडार करायचा.
द्यायचा. हो. बरोबर.
दोन निवद करावायचे, तरी ठेवायची, एक पाण्यात सोडायचा.
सोडायचा.
दोन पहिल्या पायरी ठेवण्यासाठी घेऊन जायचे.
घेऊन जायचे.
जोडीनं कराबाईची पूजा केली, जेजुरी गावात गेले, भंडार खोबऱ्याची पिशवी घेतली, भंडार खोबऱ्या पेठानं चालली.
बरोबर. पेठाने चालले.
पहिल्या पायरीवर गेले, ते दोन निवद ठेवले, पहिल्या पायरीचं दर्शन घेतलं, पाच पायऱ्या बायकोला उचलून घेतलं.
बरोबर. हो. उचलून घेतलं.
नवीन जोडपं जेजुरीला गेलं का पाच पायऱ्या मंडळीला उचलून घेतं.
घेतो.
जुनं जोडपं गेलं का हाताला हात धरून पाच पायऱ्या गड चढात्या.
गड चढा त्या.
जोडी गड चढून गडावर गेली, खंडोबाचं दर्शन घेतलं, देवाला सांगितलं, मल्हारी आलो होतो तुझ्या दरबारी, सुखी ठेव माझ्या कुटुंब परिवार आणि माझ्या जसा मी तुझी जेजुरी पाहिली तसा तू माझ्या गरीब दुबळ्याचा संसार परपंच पाहिला, ये भगवंत एक दिवस.
हो. दर्शन घेतलं. हो. दारी. कुटुंब परिवाराला. पाहिली. बरोबर.
मग देव म्हणला येईन तुझ्या घरी.
हो.
कधी? ज्या दिवशी तू मनामध्ये भाव धरून माझं जागरण करशील, जागरणाच्या दिवशी तुझा परपंच पाहायला तुझ्या घरी जरूर येईल.
कधी? जागरण करशील. हो.
बरोबर आहे.
बरोबर.
मग भक्ताने एक योग्य दिवस पाहून आपल्या दारात जागरण ठेवलं.
जागरण ठेवलं.
मग जागरणाच्या दिवशी भगवंत तुमच्या घरी येतो, बरोबर की नाही?
येतो. हो.
मग तुम्ही ज्या दिवशी भगवंत तुमच्या घरी येणार त्या दिवशी तुमचं अंतःकरण कसं शुद्ध पाहिजे, बरोबर की नाही?
बरोबर. हो.
काही लोक जागरणाच्या दिवशी दारू प्याते घेते, जोडीदार दोन चार जण बोलून एन्जॉय करायचा आहे म्हणते, त्यांना इतर दिवस नाही राहते एन्जॉय करायला, बरोबर की नाही?
10 रुपये द्या. बरोबर आहे.
मग माणसानं शरीरानं बी निर्मळ असावा, देहानं निर्मळ असावा.
हो. बरोबर. असावा.
आपल्याला काही तलप पाणी असेल तर तेवढा दिवस माणसानं टाळावा.
टाळावा.
जसा तुमच्या घरी एखादा आमदार पुढारी बिडारी आला, तुम्ही त्या अवस्थेमध्ये राहशाल का?
हो.
मग या सृष्टीचा मालक जर तुमच्या घरी येणार आहे, तुम्ही कसे राहिले पाहिजे, बरोबर की नाही?
बरोबर. हो.
मग भक्तांनी एक योग्य दिवस पाहून दारात जागरण मांडलं.
जागरण मांडलं.
म्हाळसाबाईचं खंडोबाचं लग्न झालं. म्हाळसा मल्हारी जेजुरीला आनंदाने नांदत आहे.
नांदा त्या.
चंदनपुरामध्ये बानुबाई लहानची मोठी होती.
लहानची मोठी होती.
बानू म्हणती देव माझ्यासाठी जेजुरीला येत नाही, मग मी देवाच्या भेटीसाठी चंदनपूरला जेजुरीला जाते.
येत नाही. जेजुरीला जाती.
बानुबाईला नारदमुनीनं खडवा दिला होता.
बरोबर.
बानू खडव्यावर उभी राहिली आणि जेजुरीला चालली.
हो. चालली.
कशी? रूप दावून भानू गेली स्वारी देवाची निघाली, बघा दावून भानू गेली ग स्वारी.
देवाची निघाली.
पाळणा सोन्याचा,
शिकवला त्याला वाईन पाळला सोन्याचा,
पाळणा सोन्याचा ग दिवा,
लावीन लोण्याचा,
पाळणा सोन्याचा दिवा बाई लावीन लोण्याचा,
पाळण सोन्याचा दिवा, पाळण सोन्याचा दिवा लावीन लोण्याचा.
दिवा लावीन लोण्याचा. पाच पाया तेल जळग दिवटी समईसाठी,
पाण्यातील ग ड्युटी समयसाठी,
समाईसाठी ग आंबा
होद्या गाठी भेटी.
देवती समाईसाठी ग आंबा होऊ द्या घाटी भेटी हा
ड्युटी समयसाठी अंबा, ड्युटी समयसाठी अंबा होद्या गाठी भेटी.
होऊ द्या घाटी भेटी या. आई भोळ्या भगताच्या घरी
घरी तू गोंधळाला ये ग,
बाई गोंधळाला ये ग.
माझ्या कुंकवाचा घे ग.
अंबाबाईचा पाच नामाचा गोंधळ मांडला.
बरोबर.
मग गोंधळ करावा लागतो.
करावा लागतो.
गोंधळ का करत्या लोक?
का बरे
घरात कोणाचं लग्न कार्य असलं, लग्नाच्या निमित्तानं पाच नामाचा गोंधळ, पाच नामाचा जागरण करत्या किंवा तुमच्या कुलदैवताला जाऊन आली, तिथून आल्याच नंतर जागरण गोंधळ भरड करत्या.
करतात? हो. करतात.
मग भोळ्या भक्ताच्या घरी लेकीचं लग्न, लेकीच्या लग्नाच्या निमित्तानं अंबाबाईचा पाच नामाचा गोंधळ मांडला.
हो. गोंधळ मांडला.
मग गोंधळ मांडला, गोष्ट खरी.
हो.
गोंधळ पुन्हा केला.
कोणा केला?
गोंधळ पृथ्वीवर कसा आला, गोंधळाची प्रथा कशी पडली, बरोबर की नाही?
कसा आला? कशी पडली? हो.
याच्या पाठीमागे शास्त्र आहे.
काय बरे?
हे पृथ्वीवर कसं आलं, कोण केलं, बरोबर की नाही?
बरोबर. हो.
मग हे गोंधळ पृथ्वीवर कसा आला सांगायला पाहिजे.
कसा आला? हो.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळ, गोंधळी गोंधळी आम्ही काय देवीचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ वाजवा,
हरिनाम संबळ,
घालावा गोंधळ वाजवा, हरिनाम संबळ.
आमचा घालावा गोंधळ वाजवा हरिनाम संबळ, आमचा घालावा गोंधळ वाजवा हरिनाम संबळ.
ए गोंधळी गोंधळी आम्ही काय आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही काय देवीचे गोंधळी.
गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी.
का चरित्र अर्धावर सोडून दिलं, मग त्याला म्हणायचं बुवा अर्ध जागरण झालं.
अर्ध जागरण झालं,
देवाचं चरित्र पूर्ण झालं म्हणजे तुमचं जागरण पूर्ण झालं.
पूर्ण झालं.
मग जागरण करा, गोंधळ करा, परपंचात त्याचे नियम धरा.
हो. नेम धरा,
जेजुरी तुळजापूर तुमच्या कुलस्वामींच्या ठिकाणी तुम्ही 15 मिनिटात केलं तरी तुमचं देव तुम्हाला मानून घेतो.
मानून घेतो.
देव म्हणला का तो मला पावन नाही झाला असा म्हणला का कधी देव?
नाही नाही.
बरेचसे लोक जेजुरीला येतात, तिथं जागरण करतात, तिथूनच लंगर तोडून घरी येतात, तिथून पिढी घेऊन येत्या.
बरोबर.
देवानं त्यांच्या स्वप्नात जाऊन तरी सांगितलं का का तो जेजुरीला जागरण केलं ते मला पावन झालं नाही?
नाही. झालं नाही.
झालं का असं कधी?
नाही.
नाही.
हो.
देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. पाच नाम देवाचे तुम्ही भावभक्तीनं गायले, त्याच्या नावानं 10-5 लोक जेव घातले, अन्नदान केलं, त्याला पोहोचलं.
हो. बरोबर. बर.
मग दारामध्ये तुम्ही जागरण करा, गोंधळ करा, परपंचात नेचे नियम धरा.
नेम धरा.
काय नियम? 4 दिवसाचा इटा चांगला असेल, माता माऊली देव घरात जाऊ नये, मिठा पिठाला हात लावू नये.
बरोबर.
तशा अवस्थेमध्ये स्वयंपाक करून आपल्या पती परमेश्वराला चारू नये.
चालू नाही.
मग माणसाची बुद्धी मात्र भरमिष्ट होती.
परमिष्ट होती.
ते दारू पितं, गांजा पितं, जुगार खेळतं, घरी येऊन काढतं, खणकुड लाकूड काढतं, बायकोला जात्या सुपारी बांधली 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 बांधली,
तुला ए बाबाला नाही रे, मी या मामाला सांगत होते हात लाव बुवा असं.
बानूनवरी ग सई बाई ग बाई, हिला हळद लागली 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 लागली, जाते विश्वरा ग सई बाई ग बाई. जाते हळकुंड बांधल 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 बांधल. नवरा खंडेराव ग सई बाई ग बाई. याच सैवर मांडल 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 मांडल. देवाच्या लग्नाला ग सई बाई ग बाई. गणराया गणपती बाई पती गपती बाई पती. गाडी घुंगराची ग सई बाई ग बाई. संग सारजा होती बाई होती ग होती बाई होती. देवाच्या लग्नाला ग सई बाई ग बाई. शंकरा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. नंदीवर स्वर्ग सई बाई ग बाई. संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. वनीचा डोंगर सीता चढती वाकून. कौशल्याचा राम छत्री धरी तो झाकून. धरी तो झाकून. नाशिका त्र्यंबक गल्लू गल्लीला कासार. सीताच्या चुड्याला दिला रामान इसार. रामकुंडावरी ढवळ्या धोतराची घडी. अंघोळीला आली राम लक्ष्मण जोडी. रामकुंडावरी ढवळ्या धोतराचा पिळा. अंघोळीला आला बाई गोसायाचा मेळा. एवढ्या वनात काय दिशे लालू लाल. सीता बाळा तीन दिल लुगड्याच पाल. पंढरीला जाता पहिली पाहेरी नामाची. विठ्ठलाच्या आधी भेट गरुड खांबाची. बोलतो विठ्ठल माझ्या जनीला नाही कोणी.
हाती तेल फणी घाले जनीची येणी. जनार्दन स्वामी बाबा बसले तपाला. विभूती चलेन दिल मानी व लोकाला. माळसा गवती बानू कशाला न केली. दोन बायकाची चाल दुनियाला दावली. मांडवाच्या दारी उभी होते ग कव्हाची. आल्या भावाज या वाट पाहते भावाची. भानुग म्हाळसा दोघी दळी त्या भंडार. देवाच्या सत्वान वाघे तोडी त्या लंगर. करा तुझा पाणी पाणी कशान नितळ, पाणी कशान. देवाला पगडी बानुबाईला पातळ. जेजूर गडाला कोण लावला ग चुना. आल्या ग सागरणाला काठ्याच्या लेकी सुना. काठ्याच्या दारी काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. सरळ दळण कस म्हणू ग सरळ. सासर माहेर माझ गोकुळ भरल. सरळ दळण खाली राहिले पाच गहू. देवान दिले भाऊ आम्ही बहिणी वया गाऊ. सरळ दळण पीठ भरी त्या पराती. का भरा.
कोणा कशाला हवा?
येस, आवरा 2 नंबर फर्स्ट आवरा.
आंब्याच्या झाडावर तऱ्हेतऱ्हेचे पक्षी, महेश रावांचं नाव घेते गोंधळाच्या. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, रमेशचं नाव घेते.
रमेश रावाने केला सौभाग्याचा आहे.
काय का पुन्हा घे.
म्हण ना ते पुढचं पूर्ण कर ना.
ए, दे तिच्याकडे पूर्ण कर.
मग दुसरीकडेच म्हणायला लागला असतं.
हा ना. कन्फ्युज झाली की थांबा.
तेच घे, तेच घे, पूर्ण कर. घाबरू नको, दबाव नाही येऊ द्या आता.
मम्मीचा आवाज आहे का? ओळखलं का? मम्मीला नावच येत नाही पप्पांचं.
माईक दिला वरून जाऊ.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, रमेशरावांचं नाव घेते सोनवण्यांची सून.
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर शरदरावांची सही.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, निळकंठरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
बुधवाराची गटारी,
बुधवाराची गटाळी ग बाई, बुधवाराची गटाळी.
आईची येडी माया रडती मांडवादारी ग बाई, रडती मांडवादारी हा.
हो. रडती मांडवादारी ग बाई, रडती मांडवादारी.
लेक चालली नांदयाला, चालली ग भानू नांदायला, बाप येशीच्या तोंडाशी ग बाई, बाप येशीच्या तोंडाशी हाय.
हो. चालली. बाप येशीच्या तोंडाशी ग बाई, बाप येशीच्या तोंडाशी.
सगळ्यांचे मला बाई एक एक टिपका लावायचा. आईची येडी माया डोळे पदरान पुशी ग बाई, डोळे ग पदरान पुशी.
हो. डोळे पदरान पुशी ग बाई, डोळे पदरान पुशी.
लेक चालली नांदयाला, बाप पाये खिडकीतून ग बाई, बाप ग पाये खिडकीतून.
हो. बाप पायी खिडकीतून ग बाई, बाप पायी खिडकीतून.
आशे बोले माई बाप चालली कळपातून ग बाई, हरण चालली कळपातून.
हरण चालली कळपातून ग बाई, हरण चालली कळपातून.
हे पोरा यांचं आवरून घ्या आधी.
नवलांडीला माता
हात जोडे गणा झाली परयाची आता ग बाई, झाली ग परयाची
लंगर ठोकू राहिले लंगर.
झाली परयाची आता ग
आता.
लंगर तुटत आहे.
बाई, झाली परयाची आता.
लेक चालली नांदयाला, माई
हो.
ए, तोंड दाखवलं.
बापाच्या जीवा घोर ग बाई, माई बापाच्या जीवा घोर आहे.
आहा.
माई बापाच्या जीवा कोर ग बाई, माई बापाच्या जीवा कोर.
लहानाची केली थोर, सत्ता नाही लेकी बर ग बाई, सत्ता नाही लेकी बाई.
हो.
अण्णा भाऊ त्याचं नाव,
अण्णा भाऊ त्यांची नाव ग बाई, अण्णा भाऊ त्यांची नाव.
निफाड तालुक्यात पिंपळ सामचे गाव ग बाई, पिंपळ सामचे गाव.
हो. पिंपळस आमची गाव ग बाई, पिंपळस आमचे गाव.
म्हणून खंडोबा बानुबाईचं लग्न.
मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला.
इवलीसे रोप लावियल द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी.
येलू गेला गगनावरी, येलू गेला गगनावरी.
ए मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला,
मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला.
माझा गुंफीला गुंफी गेला शाला, बापा रखमा देवी वरू विठ्ठल अर्पिला.
देवी वरू विठ्ठलार पिला, बाबा देवी वरू विठ्ठलार पिला.
मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला,
मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला.
समोर येऊन उभे राहा. ए ते नवऱ्या मुलींना समोर उभे राहा. एक.
चला लवकर बाहेर जायचं त्यांनी हाताच्या गाड्या घालायच्या आणि हात मोकळे असू द्यायचं.
हाताच्या गाड्या घालू नका.
खाली बरोबर करायचं नाही.
तेजस इकडे.
आम्हाला बाहेर जाऊ दे.
जाऊ दे ना त्यांना, ते तिथे बसायला लागत.
आम्हाला बाहेर नको राहायचं. अरे थांबा.
श्रेयस बाजूला ये रे इकडं.
का बरं?
लंगर तोडताना हात नाही मोकळे ठेवायचे, हात एकदम मोकळे ठेवायचे.
तिकडे घे मध्ये त्याला. तिकडे उभा राहा इथून.
इकडे पाहिलं बाप्पा करते. थांब ग दिव्या, आम्हाला येऊ दे पुढे.
ए तिकीट नको
ए बाई, इकडे बाई, बाप्पा करते.
ते मामा बाप्पा करते.
मामा करते, बाप्पा करते. दिले ना त्यांच्याकडे. दाजी.
दोन कार्यकर्ते घ्या ना.
तिकडून एक जण या.
ए मित्रा, इकडे पुढे ये.
वा नव्हता.
या इथं बस. हा, बस बस.
लाकडावर का?
मार द्यायचा, पूर्ण मार द्यायचा.
अरे दाबून धर फक्त. ठोकेल ना ते? हा, मग काय करतो? तिकडून एक जण दाबा. तिकडून एक जण दाबून धरा. तो मोठा तिकडे दाबून.
लंगर लावला अंगणी जेजुरी मैदानी, हो लंगर लावला अंगणी जेजुरी मैदानी.
लावला अंगणी जेजुरी मैदानी, लंगर लावला अंगणी जेजुरी मैदानी.
लंगर तोडावा जेजूरचा मल्हारी, लंगर तोडावा पालीच्या मल्हारी.
लंगर तोडावा जेजूरचा मल्हारी, लंगर तोडावा पालीचा मल्हारी.
देवा सोडावा सोडावा जेजुरी देवा सोडावा सोडावा पालवी.
देवा सोडावा सोडावा जेजुरी देवा सोडावा सोडावा पालवी.
यावा भक्ताच्या भक्ताच्या वाडीला, यावा दासाच्या दासाच्या वाडीला.
यावा भक्ताच्या भक्ताच्या वाडीला, यावा दासाच्या दासाच्या वाडीला.
नाही, टाकायचं राईट लिंबू टाका. काय करतात? पिव भरतो. पिव कसं खंडोबा जेवण म्हणून देवा पिव पिव भरलं आमच्या घरात धान्य पिव भरतो. काय करते? पिव भरतो. काय करते?
पिव भरतो.
पिव कशाचं? खंडोबा. बोल सदानंदाचा. जरा सारा करा, पुसून घ्या. दाबा सगळं.
माती माती साईडची माती ओढ.
बाजूला करा. इकडे बाजूला. जरा, याच्यात हात धुवून टाका. उजवलं. जरा याच्यात हात धुवून. चला तिकडे. खाली लोटांगण वंदिन चरण डोळ्याला पाही. पूजन भयो परिणाम तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव देव. हरिनामाच्या मसनयव परमानवा प्रदेशो करोति यज्ञं सकलं फलं नारायणीयति अनंतं केशवं नारायणं कृष्णावतारं वासुदेवाय माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे कृष्णा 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 हरे हरे.
जनार्दना जनार्दना श्री गुरुस्वामी जनार्दना.
भैरवाचे चांगभले, देवाले जेजुरा, सोन्याची जेजुरी, नवरा घोडा, पावमे तोडा, कमरी करगुटा, लिंबी हिरा, मस्तकी तुरा, सदादेवलाल, माता सुंदरी, आरती करी, देवाला ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा वटका.
आणि घरी आलेलो आहोत आताच, चेंज वगैरे केलं आणि आपला ब्लॉग एंड करायचा होता, तर म्हटलं ब्लॉग एंड करून घेऊ. क्यूचे आता कपडे वगैरे चेंज करायचे आहेत आणि तिला झोपवायचं, टाईम झाला आहे खूप. तर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. And always keep smiling and चलो बाय.
थोडा वेळ झाला पोच फोन.